यानंतर अशा आमदाराचं भाषण आमदार साहेब म्हणतो की कि किती दिवस तकदीर माझं मला हुलकावना देईल किती दिवस तकदीर माझं मला हुलकावना देईल खरं सांगू दोस्त हो एक दिवस माझा येईल किती दिवस तकदीर माझं मला हुलकावण्या देईल खरं सांगू दोस्त हो एक दिवस माझा येईल त्या दिवशी असेल मी उंच उंच बसलेला त्या दिवशी असेल मी उंच उंच बसलेला अनेकांच्या काळजामध्ये अलगतपणे ठसलेला आमदार सन्माननीय बाबुरावजी कोळीकर भवानी राजे छत्रपती शिवराय आपले दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे